तुम्ही या नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये अवैधरित्या डान्स बारा आधी चालू आहे पटका चालू आहे एका दिवशी रिजा दावरील चालू आहे पाहिजे आणि पुढच्या पिढीला जरा कुठंतरी एक आदर्श द्यावा असं वाटतं याचबरोबर आमच्या ज्या राष्ट्रीय महामार्गावरती बाहेरचे भक्तगण येत असतात गाड्या घेऊन परिवारासहित येत असतात या परिवारासहित आलेल्या गाड्यांना बाहेरच्या गाड्यांना अडवणूक करणे आणि त्यांना नको त्या त्रास देऊन नको त्या दंडाच्या पावत्या नको त्या दृष्टिका तपासणी करावी पण जाचं अट घालून त्या परिवाराला त्रास देऊ जेणेकरून बाहेर जिल्ह्यातल्या लोकांना माझ्या या सोलापूर जिल्ह्यात यायलासुद्धा नको वाटायला लागलेला आहे याच्यावरती थोडंसं नियंत्रण ठेवावं लागतो किंबहुना कनिष्ठ पोलिस अधिकारीसुद्धा गणवेशामध्ये शासकीय वाहनामध्ये जातात आणि रेड करायला जातात आणि त्याच्या अगोदर त्याचा व्हिडिओ सोशल मीडियाचा व्हिडिओ तयार करतात त्याला पुढं पाठवतात म्हणजे काय कसा तपास लागतो त्याला सुद्धा हे गंभीर विषय आज जरा विषय घेतलेले होते मला खतर आहे की पोलीस याच्यावरती गंभीर आहे